गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, लोणावळा विभागाचे डीवायएसपी गजानन टोनपे यांच्याद्वारे अवैध धंद्यांना पाठबळ. कायद्याच्या रक्षकाने जर कायदाच मोडला तर जनता पाहणार कोणाकडे? नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे अविनाश शिळीमकर, लोणावळा पोलीस उप अधीक्षक गजानन टोनपे आणि पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांच्या संरक्षणात अवैध धंद्यांना उघड उघड मोकळीक. कायदा आणि सुव्यवस्थेला वेशीवर टांगून ठेवण्यात आलेली आहे. पुणे ग्रामीण मधील मावळ तालुक्यातील वडगाव मावळ पोलीस ठाणे, लोणावळा ग्रामीण पोलीस ठाणे आणि कामशेत पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्यांचे वाढते पेव फुटले आहे. विशेष म्हणजे हे सर्व अवैध व्यवहार पोलिसांच्या मदतीने, संरक्षणाखाली आणि प्रोत्साहनाने सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते आणि दक्ष नागरिकांकडून करण्यात येत आहे. पोलीस अधिकारीच अवैध धंद्यांचे रक्षक. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर आणि लोणावळा विभागाचे पोलीस उपअधीक्षक गजानन टोनपे यांच्यावर अवैध धंद्यांना पाठबळ देत असल्याचा गंभीर आरोप करण्यात येत आहे. नागरिकांच्या मते हे अधिकारी या धंद्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांचे मार्गदर्शक व संरक्षणकर्ते बनलेले आहेत. चोरी, काळा बाजार, पेट्रोलियम पदार्थांचा खुल्लम खुल्ला व्यापार. या हद्दीत वाहन चालकांच्या संगमताने मोठ्या प्रमाणावर तांबे, पितळ, जस्त, निकेल, ॲल्युमिनियम व लोखंडी ऐवज जसे steel rods, chemicals, furnace oil आणि पेट्रोलियम पदार्थांची चोरी होत आहे. हे सर्व चोरीचे साहित्य अवैध पद्धतीने विकले जात असल्याचा पुरावा समोर आलेला आहे. साई दरबार हॉटेल परिसर चोरीचा अड्डा. वडगाव मावळ येथील साई दरबार हॉटेलच्या मागील परिसरात मोठ्या प्रमाणावर स्टील रॉड्स, लोखंडी ऐवजांची चोरी सुरू असल्याचे सामाजिक कार्यकर्त्यांनी उघड केले. विशेष बाब म्हणजे संबंधित पोलीस निरीक्षकांनी पोलिसांच्या ताब्यात असलेली मालमत्ता कोणतीही कायदेशीर कारवाई न करता परस्पर सोडून दिली. सदर प्रकारचा व्हिडिओ फुटेज सोशल मीडियावर व यूट्यूबवर व्हायरल झाला असून पोलिसांचा सहभाग स्पष्ट दिसून येत आहे. विमान परिसरातील पेट्रोल चोरी उघड, गुन्हा दाखल. दक्ष नागरिक आणि पत्रकारांच्या सतर्कतेमुळे विमान परिसरात पेट्रोल चोरीचा मोठा घोटाळा उघड झाला असून त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु कार्यवाहीचा वेग अत्यंत संथ असा आरोप होत आहे. सूर्या हॉटेल आणि परिसरातील गुप्त धंद्यांचा दोन वेळा पर्दाफाश. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे सूर्या हॉटेल परिसरातील अवैध धंद्याबाबत पोलिसांना काहीही माहिती नसताना 29 जानेवारी 2025 आणि 26 ऑगस्ट 2025 रोजी नागरिकांनीच पोलिसांना बरोबर घेऊन त्या ठिकाणचे धंदे उघडकीस आणले आणि गुन्हे नोंदवले गेले. तरी देखील या धंद्यांचे मूळ उखडले गेलेले नाही. टोळीचे उच्चाटन कधी?
सततच्या तक्रारी, पुरावे, फुटेज आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठपुराव्यानंतरही वडगाव मावळ परिसरातील केमिकल, ऑइल, स्टील, रॉड्स आणि कंटेनरमधून चोरी करणाऱ्या टोळीचे उच्चाटन अजूनही झालेले नाही. प्रशासन व सत्ताधाऱ्यांना सवाल. या पार्श्वभूमीवर पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक, पुणे जिल्हाधिकारी, पोलीस महासंचालक, मुख्य सचिव, अप्पर मुख्य सचिव गृह खाते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री, अन्न व पुरवठा मंत्री यांच्यासह सर्व संबंधित यंत्रणा मागणी करण्यात येत आहे की मावळ तालुक्यातील वडगाव मावळ, लोणावळा ग्रामीण आणि कामशेत पोलीस ठाण्यांमधील अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे. अवैध धंद्यांना खतपाणी घालून चोरांशी भलामण करणाऱ्या संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर निलंबनासह फौजदारी कारवाई करण्यात यावी. नागरिकांचा इशारा, जर या प्रकरणात तातडीने कारवाई झाली नाही तर नागरिक आणि कार्यकर्ते उग्र आंदोलन, मोर्चा किंवा जनहित याचिका दाखल करण्याचा विचार करत आहेत. कायद्याच्या रक्षकांनी जर कायदा मोडला तर जनता जाणार कोणाकडे आणि पाहणार कोणाकडे? नमस्कार, परत भेटू अशाच बातमीने.